मुंबईच्या मुलुंडमध्ये बांगलादेशी फेरीवाल्यांविरोधात भाजप चांगलंच आक्रमक झालंय. मुलुंडमधील पदपथांवर बांगलादेशी घुसखोरांचं साम्राज्य पसरत चालल्याचा दावा करत भाजप नेते किरीट सोमय्या, मनोज कोटक आणि आमदार मिहिर कोटेचा यांनी आज प्रत्यक्ष पदपथ पाहणी केली. यावेळी किरीट सोमय्या तसेच आमदार मिहिर कोटेचा यांनी या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत महानगरपालिका अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. तसेच स्वतः त्या जागी जाऊन जेथे अतिक्रमण वाढले आहे त्या ठिकाणी जाऊन महानगरपालिका प्रशासनाच्या निदर्शनास आणून तेथे तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देखील दिले आहेत. यावर किरीट सोमय्या यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत मुंबईत घुसखोरी करणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही, मुलुंडसह शहरभर या बेकायदेशीर फेरीवाल्यांवर मोठी कारवाई होणार असल्याचं सांगितलंय.
काही महिने मुंबई व आसपासचा परिसर ते इस्लामीकरण करण्याचा कटकारस्थान शिजलं आहे. आपण मुलुंडमध्ये पाहतात, मुंब्राचे जे भाई आहे माफिया, एक हजार बांगलादेशी फेरीवाले मुलुंडमध्ये रोज येतात जातात. इथे काही ठिकाणी तर खुल्यामध्ये नमाज पडण्याची सुरुवात केली. तिथे मानखुर्दला दुर्गा मातेची मूर्ती तोडली, मीरा रोडला नवरात्रवर अंड टाकलं आणि काल मी मुंबई महापालिकेच्या सिनियर आयोग अधिकाऱ्यांच्या समोर शिवाजीनगर गोवंडी येथे शंभर बांगलादेशी मुलांना कसं खोटं जन्म प्रमाणपत्र हिंदुस्थानाचं दिलं, हे आता चालणार नाही. या सगळ्यांवर काय वर कारवाई होणार. आज दोन बांगलादेशी फेरीवाले पकडले आहेत. पुढच्या बहात्तर तासात मुलुंडला आम्ही बांगलादेशी मुक्त करणार.
तर मनोज कोटक यांनी हे फक्त कायद्याचं नाही तर सुरक्षेचंही प्रकरण आहे, स्थानिक प्रशासनाने यावर तातडीने पावलं उचलली जाण्याचे निर्देश दिलेत.
असेल किंवा आज मुलुंड असेल, कुठल्याही ठिकाणी बांगलादेशी नागरिक हे इथे धंदा करतात हे खपवून घेणार नाही. आमची मोहीम ही स्थानिक भूमिपुत्रांच्या विरोधात नाही आहे. फक्त बांगलादेशी नागरिक जे मुंब्रावरून येऊन मुलुंडची संस्कृती खराब करतात. आज मिहीरभाईंनी, आमचे आमदार, त्यांनी पुरावेसहित इथे किती गाड्या असतात ते वारंवार सांगून सुद्धा अधिकारी जर ॲक्शन घेत नसतील तर इथे स्थानिक वॉर्ड अधिकारी आहे, आमचं त्यांनाही निवेदन आहे की अशा अधिकाऱ्यांवरती तीव्र कारवाई झाली पाहिजे, अशा अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे. अशा पद्धतीने बांगलादेशी लोकांना जे इथे प्रोत्साहन देत असतील हे मुलुंडच्या संस्कृतीला घातक आहे, मुंबईच्या संस्कृतीला आणि देशाच्या संस्कृतीला घातक आहे. या सगळ्यांच्या विरुद्ध किरीटजींच्या नेतृत्वात ही मोहीम आम्ही छेडली.
मुलुंडचे पदपथ मुंबईकरांसाठी आहेत, घुसखोरांसाठी नाही. आम्ही या विषयावर उच्चस्तरीय पातळीवर पाठपुरावा करू असे मिहिर कोटेचा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
माजी खासदार मनोज कोटकजी, मी स्वतः आणि भारतीय जनता पक्षाचे आठ नगरसेवक आम्ही स्वतः हे मोहीम राबवलेली आहे. मुलुंडमध्ये पण बांगलादेशी फेरीवाल्यांचा प्रभाव वाढलेला आहे आणि म्हणून या जागावरती आपण जर बघितलं तर किमान दररोजची साडेतीनशे चारशे चार चाकी गाडी हे भाड्या तत्वावरती देण्याचं काम या जागावरनं होतो आणि याचा किमान चाळीस ते पन्नास बांगलादेशी लोक आहेत जे हे गाडी भाड्यावरती घेऊन रोज धंदा करतायत. इकडे वॉर्ड ऑफिसर, मुलुंड पोलीस स्टेशनचे सिनियर सर्व उपस्थित आहे आणि आपण बघू शकतो किमान पंचवीस चार चाकी गाडी तर आपल्याला या जागेवरती भेटलेली आहे. यापुढे किरीट सोमय्या साहेबांनी वॉर्ड ऑफिसरना सांगितलं आहे की बुधवारपर्यंत हे पूर्ण प्रोसिजर संपायला पाहिजे. प्रत्येक फेरीवाल्याचा आधार कार्ड व्हेरिफिकेशन, त्याचा डेटा कलेक्ट करून करून घेणं आणि त्याचबरोबर जे तीन लाईन आणि चार लाईन बनवत आहेत ते अजिबात आम्ही कोणी खपून घेणार नाही. बुधवारपर्यंत सर्व कार्यवाही हे वॉर्डकडनं अपेक्षित आहे.
या पाहणी दरम्यान मुंबई महापालिकेच्या टी प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त योगिता कोल्हे तसेच स्थानिक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी टी प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त योगिता कोल्हे यांनी या भागात आढळलेल्या अनधिकृत फेरीवाल्यांवर तात्काळ कारवाई करण्यात येईल. पुढील काळात नियमित मोहिमेद्वारे ही समस्या नियंत्रणात आणली जाणार असल्याचं सांगितलंय.
महानगरपालिकेमार्फत आम्ही ह्याच्यावरती सक्त कारवाई करणार.
या तीनही भाजप नेत्यांनी महापालिका व पोलीस अधिकाऱ्यांना धारेवर धरत तातडीने कारवाईची मागणी केली आहे. यामुळे मुलुंड परिसरात बांगलादेशी फेरीवाल्यांविरोधात कडक कारवाई करण्यात येणार असल्याचं आश्वासन महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलं आहे. विद्या अमृतकार, shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.